सध्या सर्वच प्रमुख वाहिनीवर नवनवीन मालिकांची रेलचेल पाहायला मिळत आहे. अशातच महाराष्ट्राची नंबर 1 वाहिनी म्हणजे स्टार प्रवाह वाहिनीवर नवनवीन मालिका दाखल होत आहेत. तर गेल्या महिन्यात स्टार प्रवाहावर कोण होतीस तू काय झालीस तू ही नवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला आली. या मालिकेतून गिरिजा प्रभू आणि मंदार जाधव ही जोडी पुन्हा एकदा प्रमुख भूमिकेतून प्रेक्षकांच्या भेटीला आले आहे. तर मराठी सेलिब्रिटी शेफवर आधारित शिट्टी वाजली रे हा नवा कोरा कार्यक्रम सुद्धा प्रेक्षकांच्या भेटीला आला आहे. यामध्ये बरेचसे मराठी कलाकार जेवण बनवून प्रेक्षकांचं भरभरून मनोरंजन करत आहे. तर आता या मालिकेपाठोपाठ आणखी एक नवीन मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. अभिनेत्री सायली संजीव आणि अभिनेता चेतन वडनेरे यांची प्रमुख भूमिका असलेल्या मालिकेची चर्चा सुद्धा रंगली आहे. स्टार प्रवाह परिवार पुरस्कार 2025ला या जोडीने एकत्र परफॉर्मन्स देखील केला होता. त्यामुळे या दोघांची नवीन मालिका येईल अशा चर्चा रंगल्या आहेत. पण अजूनही स्टार प्रवाहाने अधिकृतपणे याची माहिती दिलेली नाही. परंतु सायली संजीव आणि चेतन वडनेरे यांची येणारी आगामी नवीन मालिका ही पुन्हा एकदा जुन्या मालिकेचा रिमेक असल्याचं बोललं जात आहे. तर या दोघांची ही नवीन मालिका चिन्ना मरुमगल या स्टार विजय या वाहिनीवरील मालिकेचा रिमेक असल्याचं बोललं जात आहे. मालिकेची कथा एका तरुण मुलीवर आधारित आहे. तिला डॉक्टर बनायची इच्छा असते, पण तिच्या आईवडिलांचं या गोष्टीसाठी नकार आहे. तिचं मनाविरुद्ध लग्न गावातील सरपंचाच्या मुलासोबत लावून देतात. तर तिचं डॉक्टर बनायचं स्वप्न ती कसं पूर्ण करते हे या मालिकेत आहे. तर सायली संजीव आणि चेतन वडनेरे यांच्या नवीन मालिकेची घोषणा स्टार प्रवाह कधी करणार हे पाहणं उत्सुकतेचं असणार आहे. तर या नवीन मालिकेसाठी कोणती जुनी मालिका निरोप घेणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर तुम्हाला काय वाटतं, या नवीन मालिकेसाठी कोणत्या जुने मालिकेने निरोप घ्यावा हे नक्कीच कमेंट्समध्ये सांगा व अशाच मनोरंजन विश्वातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.